खरंच ज्यांची लवंगा एवढी उंची आहे आणि विलायची एवढी ज्यांची बुद्धी आहे त्यांनी महाराष्ट्रात खरं तर सत्तेत राहून विष कालवण्याचा प्रयत्न सुरू आहे, सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. टीका करणं आणि आम्हीच फार शहाणे आहोत हे वारंवार दाखवण्याच्या नादामध्ये सध्या सामाजिक आणि धार्मिक अत्यंत द्वेष पसरवण्याचं काम काही लोकांकडून सुरू आहे. हे महाराष्ट्रात काही ठराविक लोकांकडूनच सुरू आहे, ते सत्तेतल्या लोकांकडून. त्यांच्यावर अंकुश कुणाचा आहे का? त्यांना कुणी बोलायला थांबवतं का? ते स्वतःलाच या महाराष्ट्राचे मालक समजतात. हा महाराष्ट्र त्यांनीच विकत घेतलाय, सातबारा त्यांच्याच नावावर आहे, धर्माची सुद्धा ठेकेदारी त्यांनीच घेतली. ते म्हणजेच पार्लमेंट, ते म्हणजेच विधिमंडळ, अशी सध्या महाराष्ट्रात आणि भारतात परिस्थिती झाली. त्यांना असं वाटतं त्यांचा बॉस हा ज्या ठिकाणी बसलाय, आम्ही काहीही केलं, काहीही बोललो तरी आमचं कोणीही काही वाकडच करू शकत नाही. या काही शाब्दिक गोष्टीमुळं महाराष्ट्रात एक नेता असं काही बोलून गेला ज्याच्यामुळे महाराष्ट्रात चर्चा झाली. मित्रांनो, मी कुणाबद्दल बोलतोय हे कदाचित तुम्हाला कळालं असेल. मनसेचे Prakash Mahajan साहेब, जे प्रमोद महाजनांचा किंवा मुंडेंचा सामाजिक, राजकीय आणि नात्याचा वारसा सांगतात, ते नेहमी राज ठाकरेंची बाजू माध्यमांवर परखडपणे मांडतात, परंतु त्यांच्याकडून लवंगेची उपमा ज्यांच्या उंचीला दिली आणि बुद्धीला ज्यांनी विलायची ठरवलं अशा नेत्याबद्दल आपण चर्चा करतोय. असं का त्यांना म्हणावं लागलं? त्यांच्या नेत्यावर टीका केली म्हणून त्यांना एवढं जिवारी का लागलं? आणि ज्यांनी राज ठाकरेंवर चर्चा केली किंवा ज्यांच्या जवळचे राज ठाकरे वाटत होते ते अत्यंत अचानक परके कसे काय झाले? या सगळ्या मुद्द्यांवर आपण चर्चा करूया. सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde. विनंती एवढीच आहे, या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. Prakash महाजनांनी नारायण राणे आणि त्यांची मुलं Nitesh Rane आणि निलेश राणे ज्या पद्धतीनं टीका करतात, काही दिवसापूर्वीच नितेश राणेंचे सख्खे बंधू निलेश राणे यांनी त्यांचे कान धाराशिवच्या तिथली जी काही डीपीडीसीची बैठक होती आणि निधीवरून त्यांनी जे स्टेटमेंट केलं होतं की भाजप बाप आहे तुमचा, सत्ता भाजपचे, बाकीच्यांनी अजिबात शहाणपणा करू नये, युतीचा धर्म पाळावा आणि जपून बोलावं, हे ज्या नितेश राणेंना निलेश राणेंनी सांगितलं त्याच Nitesh Rane साहेबांनी परत राज ठाकरेंवर, उद्धव ठाकरे साहेब आणि राज ठाकरे साहेब एकत्र येत आहेत याच्यावर टीका केली आणि ज्या पद्धतीची जहरी टीका केली ती कदाचित मनसेच्या नेत्यांना झोंबली. साहजिक आहे, एक तर टीका केली तर पचवणं सुद्धा गरजेचं आहे. मी म्हणजे सगळं आणि मी टीका केली म्हणजे आता अंतिम शब्द म्हणून सगळे शूद्र, अशी जी एक राजकीय स्ट्रॅटर्जी झाली ती कदाचित भयानक असावी. Nitesh राणेंनी ज्यावेळेस राज ठाकरेंवर किंवा ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याबद्दल ज्या पद्धतीची टीका केली त्याच्यावर मनसेचे प्रवक्ते म्हणून ज्या पद्धतीनं महाजन बोलले, महाजन म्हणले की त्या म्हणजे नारायण राणे साहेब असतील किंवा Nitesh Rane साहेब असतील ते उंचीप्रमाणे बोलतात. अर्थात कुणावर कसं बोलावं हे महाजनांचं आणि राणे साहेबांचं आणि त्यांच्या लोकांचं त्या ठिकाणी मत आहे, ते स्वतः त्या पद्धतीने निर्णय घेऊ शकतात. पण ज्यावेळेस लवंगा एवढी उंची म्हटलं आणि बुद्धी याच्यामुळे नाही, कारण ती विलायची एवढी आहे. आता मगाशीच महाजनाने सांगितलं की हे सगळं पिकतं कुठं, कोकणामध्ये. ह्या टीकेमुळं त्याच महाजनांना इतके फोन आले धमकीचे की विचारता सोय नाही, ते अस्वस्थ झाले आणि मग त्यांनी आंदोलन करायचं ठरवलं आणि त्यांनी शड्डू पण ठोकला. ते म्हणले बघू आता, मी काही घाबरत नाही, माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला जर राणेसारखे पिता पुत्र टीका करत असतील तर मग मी काय छोटा नाही, मला मोठं केलं. आणि सगळ्यात महत्वाचं, माझ्यासाठी माझा नेता ग्रेट आहे. माझ्या नेत्याबद्दल जर तुम्ही असं बोलत असाल तर तुम्ही टीका केली की आम्ही टीका करणार. पण या सगळ्या गोंधळात महाराष्ट्राचं ज्या पद्धतीनं प्रबोधन झालं म्हणा, महाराष्ट्रात तमाशा झाला म्हणा, महाराष्ट्रात राणेंची ज्या पद्धतीनं महाजनांच्या शब्दातून जे काही उंची काढण्याचा प्रयत्न झाला तो अत्यंत हास्यास्पद सुद्धा झाला. कारण शेवटी म्हणजे उद्धव ठाकरेंची लोक वेगळ्या पद्धतीची टीका करतात, कोंबड्या आणि इतर गोष्टीबद्दल वारंवार बोलतात, आता परत लवंग इलायची, म्हणजे आता हे सगळा मसाल्याचा प्रकार झाला. म्हणजे कोंबडीसाठी लवंग पण लागते आणि जेवण झाल्यानंतर विलायची सुद्धा म्हणजे मुखशुद्धीसाठी लागते ती त्या मसाल्यात सुद्धा टाकली जाते. आता हे कशा पद्धतीनं लोकांनी समजून घ्यायचं किंवा कशा पद्धतीनं हे सगळं महाराष्ट्रातलं राजकारण चाललंय. सध्या वाचाळवीरांची, टीका करणाऱ्यांची आणि एक धार्मिक राजकारण करण्याची एक टीम तयार झाली, त्याचं नेतृत्वच राणे साहेब अर्थात Nitesh Rane करतायत. आणि मग त्याच्यामुळं जिवाऱ्या टीका त्यांचे कार्यकर्ते धमक्या देत जर ह्या सगळ्या गोष्टी करत असतील, मग महाजनांनी सगळंच काढलं की कणकवली असेल, रत्नागिरी असेल, कोकण पट्ट्यात असतील, ज्या पद्धतीची राणेंची आतापर्यंतची दहशत होती, किती लोकांना कशा पद्धतीनं मारलंय, मग मला तुम्ही सुद्धा माराल, माझ्या जर जीवाचं बरं वाईट काही झालं तर याला जबाबदार राणे असतील, त्याने ठणकावून सांगितलं. मला या सगळ्या गोष्टीत एवढंच म्हणायचं आहे, सत्ताधारी असलो, सत्तेवर असलो, आपल्याकडं पद असले तर तुम्ही महाराष्ट्रातल्या प्रत्येकावर दादागिरी करणार. बर, तो आपलं वय काय, प्रत्येकाने एक राजकीय संस्कृती जर पाळायची म्हटलं, महाजनांचं एक वाक्य चांगलं आहे, तुमचं वय किती आणि तुम्ही बोलता किती. वडीलधाऱ्या व्यक्तीबद्दल म्हणजे उद्धव ठाकरेंबद्दल ते म्हणजे राणे मुलं भावंड दोन्ही अरेतुरीची भाषा करतात, म्हणजे हे शोभतं का महाराष्ट्राला? हे मी नाही म्हणत, हे महाजन साहेब बोलले. महाजन साहेब, मी का महाजन साहेब म्हणतो, त्यांचं सुद्धा वय 70च्या पुढे किंवा जवळपास आहे. म्हणजे 70 वर्ष असणारा एखादा माणूस रिस्पेक्ट ठेवा म्हणतो, मग त्याला काहीतरी किंमत आहे. बाकी जाऊ द्या, आपलं वैचारिक किंवा ह्या गोष्टी आपण चर्चा करूच, परंतु दोन भाऊ एकत्र येत आहेत, मला चर्चेचा सारच या पद्धतीनं मित्रांनो बोलायचं आहे की बघा, चर्चा महाराष्ट्रात अजित पवार आणि शरद पवार किंवा सुप्रिया सुळे आणि अजित पवार, बहीण भाऊ किंवा चुलते पुतणे एकत्र येणार आहेत म्हणून चर्चा आहे. दोन ठाकरे बंधू राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार आहेत म्हणून चर्चा आहे. काही लोकांनी ठरवलं की या लोकांना एकत्र येऊ द्यायचं नाही म्हणून ते वेगळ्याच पुड्या सोडतायत. काही लोकांनी पवारांनी पण एकत्र येऊ नये म्हणून सुद्धा काही लोक प्रयत्न करतायत, काही लोकांच्या टीका सुरू आहेत. दोघंही म्हणतायत, म्हणजे दोघांच्याही बाजूंची माणसं, की अजून प्रॉपर चर्चा अशी काही नाही, तशी आमच्या म्हणजे पदाधिकाऱ्यांमध्ये पण चर्चा नाही, ही फक्त माध्यमांमधली चर्चा आहे. ती एकत्र येतील न येतील, पवार एकत्र येतील, ठाकरे एकत्र येतील न येतील, हा त्यांचा प्रश्न आहे. पण महाराष्ट्रातल्या प्रादेशिक पक्षाचे नेते टिकले पाहिजेत. सत्ताधारी ज्या पद्धतीनं सगळ्या प्रादेशिक पक्षांना छळतंय, त्यांना फोडतंय, त्यांना खिळखिळं करतंय, हे महाराष्ट्रासाठी चांगलं नाही. म्हणून माझा एक असा समज आहे, की राष्ट्रीय पक्ष टिकतील, त्यांच्याकडे कार्यकर्ते आहेत, ते कशाही पद्धतीने करतील, पण जे प्रादेशिक पक्ष आहेत आणि ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण करण्याच्या म्हणजे आजपर्यंत प्रयत्न केलाय, पूर्ण वेळ दिलाय, अशा लोकांना संपवण्यासाठी काही लोक प्रयत्न करतात. म्हणून पक्षफोड होते, पक्ष संपवले जात आहेत, कधी नेत्यांची धोरणं चुकतायत, कधी पदाधिकारी चुकतायत, कधी सत्तेतून बाजूला पडल्यानंतर अस्वस्थता येते. या सगळ्या गोंधळामध्ये आणि विचारांशी गद्दारी केली जाते, कार्यकर्त्यांशी गद्दारी केली जाते, बंडखोरी केली जाते, पक्ष खेळ केले जातात, फोडले जात आहेत. आणि काही केंद्रातल्या लोकांनी ठरवलेलंच आहे, सुपारीच घेतले, महाराष्ट्रासह सगळ्या राज्यातले जे प्रादेशिक पक्ष आहेत ते संपवायचे किंवा ते आपल्या कळपात घ्यायचे. याच्यामुळं आपलं स्थानिक नेतृत्व हे ऱ्हास पावत चाललंय. म्हणून मी या मुद्द्यावर चर्चा करतोय की आपण आपल्यातच एवढं भांडत बसलोय आणि काही लोक सुपाऱ्या घेऊन विष कालवतायत. म्हणजे सत्ताधारी पक्षांचा वेगळाच वाद आहे, स्थानिक पक्षांचा वेगळाच वाद आहे, नेत्यांचा वेगळाच प्रश्न आहे आणि दुसऱ्या बाजूला धार्मिक जातीय राजकारण करून परत विष कालवलं जात आहे. हा सुद्धा भयानक मुद्दा आहे. महाराष्ट्रानं याचा सुद्धा गांभीर्यानं विचार करावा. आणि जे अत्यंत घाणेरडं बोलतायत ते हसत असतील. आज राज ठाकरेंवर किंवा महाजनांवर ज्या पद्धतीनं टीका केली किंवा धमक्या दिल्या, माझा विश्वास आहे म्हणजे Nitesh Rane तरी खास करून गालातली गालात हसत असतील, बघा आम्ही कसं सगळ्यांना धमकावलं आणि आम्ही कसं त्यांच्यावर वचक धरून आहोत, म्हणून ते घाबरलेत, म्हणून स्टंट करतायत. यांना दुःख नाही वाटत हो. पण नारायण राणे साहेबांनी प्रेस घेतली, त्याच्यात पण ते उडत उडत बोलले, असं ठाम भूमिका मांडली नाही की माझ्या मुलांचं चुकतंय. खरं तर चुकीचं बोलणाऱ्यांना कुणीच आवरायला तयार नाही, कुणीही अर्वाच्य आणि वाईट भाषेमध्ये बोलतंय. ज्या पदांवर आपण बसलो होतो आणि जी पदं भोगली ती इतकी उंची मोठी आहे, त्याच्यामुळे त्या पदाची सुद्धा गरिमा जाते. एवढंच मला या माध्यमातून म्हणायचंय. कोणी लवंग काढली काय, कोणी विलायचीवर बोललं काय, किंवा कोणी कोंबडीची चर्चा केली काय, वातावरण कसं आहे आणि त्या वातावरणात या गरमागरम चर्चा नक्कीच चांगल्या फोडणी देतील, एवढंच माफक अपेक्षा. तुम्हाला काय वाटतं सध्या जे चाललंय, मला नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.